मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. मात्र तो जिवंत आहे की नाही, तसंच तो मेला का त्याचं एन्काउंटर केलं गेलं याबाबत मात्र आता काही व्यक्तींकडून शंका देखील व्यक्त केली आहे. त तसंच तो जिवंत नसल्याचा दावा काही आमदारांकडून देखील आता करण्यात आला आहे. आता सरकारमधील मंत्र्यांनीच तो जिवंत आहे की नाही याबद्दल शंका असल्याचं म्हटलं आहे. कारण की संजय शिरसाट म्हणाले की मला शंका आहे की कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही, कारण की ज्या पद्धतीने आता पोलीस तपास करत आहेत, सगळ्या टीम जात आहेत, आत्तापर्यंत तो भेटत नाही, त्यामुळे शंका व्यक्त करायला वाव आहे, परंतु त्याचा तपास तातडीने लागला पाहिजे असं त्यांनी यावेळी शंका व्यक्त केली. बीडचे पोलीस अधीक्ष अधीक्षकांनी त्यांच्या सर्व टीम पाठवल्या आहेत. महाराष्ट्रातील बाकीच्या टीमही त्यांच्या मागावर आहेत. मग तपास न लागण्याचं कारण काय हे थोडं गुलदस्त्यात आहे, म्हणून मी वारंवार शंका व्यक्त करतोय असं यावेळी संजय संजय शिरसाट म्हणाले.